आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. तृतीयपंथीयांकडून पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला करून 27हून अधिक निष्पाप हिंदू नागरिकांचा बळी घेतला. या घटनेचा निषेध करत तृतीयपंथीयांनी पाकिस्तानचा ध्वज जाळला. तसेच श्रीनगर येथे अडकलेले महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी यांना धुळ्यात सुखरूप आणण्यास शासनाने मदत करावी अशी मागणी केली. प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात हे निषेध आंदोलन करण्यात आले. जिहादी मानसिकतेच्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून हिंदू असलेल्या पर्यटकांची क्रूरपणे हत्या केली. सर्व धर्म समभाव मानणाऱ्या आपल्या देशात ही घटना अतिशय निंदनीय व माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा क्रूर दहशतवाद्यांना ठार मारले पाहिजे असे सांगत नीलू जोगी यांनी संपूर्ण तृतीयपंथी समाज व प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेतर्फे हल्ल्याचा जाहीर निषेध केला. तसेच आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या उपाध्यक्षा महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी, नगरचे धर्मगुरू काजल गुरु, पिंकी गुरु, त्यांचे दोन शिष्य व साक्षी जोगी हे श्रीनगर येथे वैयक्तिक कामासाठी गेले असता या घटनेनंतर तेथे अडकले आहेत. आपल्या गावी परतण्यासाठी त्यांची गैरसोय होत आहे. त्यामुळे शासनाने आमचे गुरुवर्य महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी यांना धुळ्यात सुखरूप आणण्यास मदत करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी नीलू पार्वती जोगी, अलका जोगी, स्वरा जोगी, निलिमा जोगी, कोमल जोगी, मेघा जोगी, नेहा जोगी, शुभांगी जोगी, विशाखा जोगी, बबिता जोगी, स्वप्नाली जोगी, रोहिणी जोगी, राधा स्वरा जोगी, प्रभादेवी परदेशी आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
इच्छापूर्ती काळेश्वरी मंदिर धुळे आणि प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेची सचिव. जिहादी मानसिकतेचा प्रथमचा जाहीर निषेध झालाच पाहिजे. भारतातील एक पर्यटन क्षेत्र म्हणून प्रख्यात असलेल्या तसेच भारतात स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दिनांक 22/4/2025 रोजी काही क्रूर मानसिकतेच्या जिहाद्यांनी मानसिकतेच्या दहशतवाद्यांनी अतिरेकी हल्ला केला व त्यात 27हून अधिक निष्पाप हिंदू बळी गेले व काही जखमी व घायल झाले आहेत. आपण नेहमी धर्मनिरपेक्ष अपेक्षा करत असतो, पण हा फक्त हिंदू धर्मनिरपेक्ष आहे. ही संकल्पना मुसलमानांबद्दल करणं चुकीचं आहे, मला तरी असं वाटतं. कारण की आज जे जिहादी हल्ले होत आहे, जे निष्पाप लोक बळी पडत आहे, काश्मीरसारख्या सुंदर देशामध्ये काही लोक पर्यटनासाठी गेले, काही लोक कामासाठी गेले, पण तिथं त्यांना निष्पाप क्रूर हत्या करण्यात आली. त्यांना जात विचारला गेली नाही, त्यांना फक्त धर्म विचारला गेला. हिंदू धर्म सांगितल्यावर त्या लोकांचे अशात मुर्दे पाडले. अशी मानसिकता कोपर्यंत चालणार आहे? शासन कधी जागे होणार आहे यासाठी? आणि कधीपर्यंत राजकारण, पॉलिटिक्स असा वापर करून ही कधी थांबणार आहे, ही आमची या शासनाकडे गुहार आहे. माहीत महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी आणि त्यांच्यासोबतच अहिल्यादेवी नगरचे धर्मगुरू काजल गुरु, पिंकी गुरु हे सुद्धा तेथे गेले आहे, ते सुद्धा अटकले आहे. शासन दरबारी आमची ही सुद्धा मागणी आहे की ते आमचे गुरु सुखरूप घरापर्यंत पोहोचले पाहिजे. त्यासाठी त्यांना ज्या आरोग्याचे आहे आणि येण्याच्या सुखसुविधा शासनाने प्रदान करायला पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर घरी आणायला पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.